ते धोंड्या, लोक म्हणतात इथं बाजूलाच एक झपाटलेली झोपडी आहे.
अरे काही पण म्हणतो दगडू दा तू राव.
अरे धोंड्या, खरंच रे बाबा.
बर चाल दाखव मला.
चल ये माया माग.
दगडू दा येऊ दे मला पण पाहू दे ती झपाटलेली झोपडी कशी आहे.
धोंड्या, हे पाही आहे ती झपाटलेली झोपडी.
अरे दगड्या भाऊ, भूत बीत पिक्चरात असतात फक्त.
मी खोटं बोलालो का तुला?
अरे नाही रे दगडूदा.
धोंड्या, रात्री या झोपडीत बाबा आपोआप दिवे लागतात रे.
नाही रे दगडूदा, ती त्याला लाईट खराब झाला असेल.
धोंड्या.
अरे बापरे दगडूदा, तुझ्या अंगात कंचन आली काय?
धोंड्या, कंचना कुठे? धोंड्या, कंचना कुठे?
अरे दगडूदा शांत राहा बाबा, मला जाट्या गेल तुझ्यामुळे.
कंचनाचं नाव नको काढू रे बाबा धोंड्या.
बर नाही काढत, तू शांत राहा.
अरे बाबा धोंड्या, हे काय? पळा रे बाबा, तिथे काहीतरी आहे.
<laughs> मांजरी घेऊन पळाला दगडूदा. या झोपडीत खरंच तर भूत नसेल ना? पण अरे बाबा.
धोंड्या, एवढ्या खुंखार जंगलात आपण एवढ्या रातच्या कशाला मराय आलो रे बाबा?
दगडूदा फिकीर नको करू तू, मी आहे.
धोंड्या, तू काय म्हण बाबा, इथं काहीतरी आहे नक्की.
दगडूदा काय नको बोलू रे, मला हागू यायली रे बाबा. तुला यायचं तर ये, नाही तर राह इथं, मी चाललो बाबा घरी.
मी तर तसा भीत नाही रे धोंड्या कशाला, पण काय सांगू तुला, लय फाटायली. अरे धोंड्या कुठे गेला? आज तर मी पण धोंड्यासारखा हाकतो वाटते चड्डीत. धोंड्या कुठे होता रे तू? हराम खोरा, कुठे गेलता मला सोडून?
मैले फाटू लागली रे दगडूदा तिथं.
धोंड्या, आपण पुन्हा तिथेच आलो. आता आपलं काही खरं नाही धोंड्या. धोंड्या आहे का आलं?
पुढे या दगड्या धोंड्याचं काय झालं? पुढचा भाग नक्की पहा.
आपला हसा पण मराठी चॅनल सबस्क्राईब करा बरं.
लाईकचं बटन दाबून घंटीचं बटन पण दाबा, नाहीतर रात्री गुदगुल्या करायला धोंड्याला पाठवतो तुमच्या घरी. पुन्हा भेटू पुढच्या video. जय महाराष्ट्र.